त्यांनी जवळ घेऊन बसा, होऊ नका. निवदाला जर आडवं गेलं तर खूप मोठं पाप असते. ज्यांची लहान मुलं त्यांनी आडवी चला जाऊ द्या.
हॅलो हॅलो, हे पहा, निवद निघणार आहे.
ए,
निवदाला कोणी अडवू जाऊ नका. महिला मंडळ खाली बसून घ्यायचंय.
पाटलाला रात्री मेसेज केलता, लोकेशन पाठवा म्हणून.
बोलो बोलो बोलो.
चांगले.
स्वागत स्वागत स्वागत, टाळी वाजवा, टाळी वाजवा, स्वागत करा. खाली बसून घ्यायचंय महिला मंडळ.
खाली बसा, खाली बसा.
बोला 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 बोला,
चांगले
बोला,
चांगले. जय बाळूमामा.
टाळ्यांच्या गजरात स्वागत करा. मेंढी माऊली. हो रिकामा. हो साईडला सरा.
बाळूमामा.
ऐका, थोडं कोपऱ्यात मागा सरा. बकरी बकरी थोडी भेटतात, रिवर्स होतात बकरी. आनंदाने आपण सर्वांनी सोहळा पाहायचा आहे.
महिला मंडळ खाली उभा बसून घ्यायचंय.
आपल्या
जे देवाच्या साईडला उभं राहिलेले पुरुष मंडळी,
चला हो महिला मंडळ खाली चला. निवड चाललेलं कोणी सुद्धा आडवं जायचं नाही हो.
निवदाला कोणी अडवू जाऊ नका.
कोणी आडवं जायचं नाही. बारकी मुलं कुणी आडवं जायचं नाही.
कधी तिकडे
ए, मागं सर. एवढ्या वेळ काय गेलं म्हणून सांगतोय आम्ही.
आज मला तर आजच होता वाटतो.
कुणी आडवं जायचं नाही.
जे वाघराच्या आतमध्ये उभं राहिलेत त्यांनी सर्वांनी बाहेर जाऊन उभं राहायचंय.
तिकडे कुणी आडवं येऊ नका.
आतमध्ये कोणी उभं राहायचं नाही.
ऐका, खाली बसा ना माता माऊली, सर्वांनी खाली बसा, बसा.
निवद गेलेला आहे. हॅलो, महिला मंडळ खाली बसून घ्या.
ऐकू येते तुम्हाला मी. खाली बसा लगेच लगेच बसा बसा, खाली बसा.
तुम्ही खाली बसून घ्या सगळे इथले. खाली बसा, बसा खाली. कुणी उभा राहायचं नाही.
अहो बसा, एक सेकंद लागतो फक्त, जागा बसा लगेच.
पुरुष मंडळी सर्वांनी खाली बसून घ्यायचंय. आरतीला कोणीही उभा राहू नका, सर्वांनी खाली बसून घ्यायचंय.
आडवं कुणी जायचं नाही. निवदाला आडवं कुणीही जायचं नाही.
सर्वांनी सूचनेचे पालन करा. जगाच्या मालकाच्या दर्शना आपण आलो आहोत.
उद्या उद्या तिकडे जाणार आहे मशीनकड, त्यामुळं आज संध्याकाळी माघारी जाणार आहे.
निवद काढायला गेले, सर्वांनी खाली बसून घ्यायचंय.
उभा असणाऱ्या महिला मंडळांनी खाली बसून घ्या.
अं, उज्जैनला तिकडं मध्य प्रदेश.
पुरुष मंडळांनी खाली बसून घ्या.
हॅलो,
वाघऱ्यामधील बाहेर चला. वाघऱ्यामध्ये जेवढं आहे ते बाहेर चला. वाघऱ्याच्या आतमध्ये आहे त्यांनी बाहेर चला, असा कारभाराचा निरोप आहे. वाघऱ्याच्या आतमध्ये जे उभा आहेत त्यांनी बाहेर चला.
मंडपामध्ये मेंढक्यांशिवाय कुणी उभा राहायचं नाही. मंडपामध्ये मेंढक्यांशिवाय कुणी उभा राहायचं नाही मंडपात.
बाहेर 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 बसा.
आणि निवद केलेला आहे, निवदाला आडवं कुणी जायचं नाही. लहान मुलं कुणाचे असतील त्यांनी घ्या.
जय बाळू मामा.
पाठीमाग पुरुष मंडळींनी बसून घ्यावं सर्वांनी.
अय जय बाळू मामा. हॅपी दिवाळी.
हो, निवदाला आडवं जाऊ नका, साईडला बसा, शांतता राखा. कुणाच्या तोंडामधून आवाज येऊन देऊ नका. मामाचे नामस्मरण करा.
सर्वांनी खाली बसून घ्यायचंय. देवाच्या पाठीमागे बसलेले, खालीवर बसलेले सर्वांनी समोर यायचंय.
आडवं जाऊ नका.
रथाच्या पाठीमागे कोणीही बसू नका. सर्वांनी समोर यायचंय. खालीवर बसलेले.